पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथील आर्थिक फसवणूक 64,50,000 रुपये गुन्ह्यामधील दोन आरोपींना गुजरात येथून ताब्यात घेण्यात आले. दिनांक 7/2/2024 रोजी फिर्यादी नामे जयंतीलाल दुर्लभजी वाघेला, वय 76 वर्ष, व्यवसाय डॉक्टर, राहणार सिव्हिल लाईन, अकोला यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्यांनी अज्ञात व्यक्तीने फोन करून शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करून केली की जास्त नफा मिळवून देईल असे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर फिर्यादी यांनी अज्ञात व्यक्तीवर विश्वास ठेवून एकूण 64,50,000 रुपये रकमेची गुंतवणूक केली. त्यानंतर गुंतवणूक करण्यास सांगितले तेव्हा फिर्यादीस आपली फसवणूक झाल्याचे समजले. त्यानुसार त्यांनी पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे अपराध क्रमांक 114/2024, कलम 406, 419, 420, 34 भारतीय दंड विधीप्रमाणे दाखल करण्यात आला. त्यानंतर सदर तपास हा माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे आदेशाने सायबर पोलीस स्टेशन येथे वर्ग करण्यात आला. त्यावरून तपास अधिकारी यांनी तक्रारीचा सखोल विश्लेषण करून फिर्यादीचे 6,41,261 रुपये गोठविले व माननीय न्यायालयातून 4,50,000 रुपये रक्कम ही गोठविलेल्या खात्यामधून फिर्यादीस प्राप्त करून देण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील पुढील तपास दिनांक 10/7/2025 रोजी पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथून पोलीस उपनिरीक्षक सागर फेरन तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल अजय राऊत तसेच सायबर सेल येथून पोलीस हवालदार गजानन केदारे, पोलीस हवालदार अतुल अजने, पोलीस कॉन्स्टेबल गोपाल ठोंबरे असे माननीय पोलीस अधीक्षक साहेबाच्या आदेशाने अहमदाबाद, गुजरात येथे रवाना झाले. आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे काझीकुमार वल्लभभाई गुडालिया, वय 28 वर्ष, राहणार अहमदाबाद, गुजरात व चिराग भरतभाई गुडालिया, वय 26 वर्ष, राहणार अहमदाबाद, गुजरात यांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले व संबंधित कोर्टातून ट्रान्झिट वॉरंट मिळवून प्रथम वर्ग न्यायालय अकोला येथे हजर केले असता सदर आरोपी माननीय न्यायालयाने दिनांक 15/7/2025 पर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. कारवाई माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांचे मार्गदर्शनाखाली मनीष तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर सेल अकोला, पोलीस उपनिरीक्षक सागर फेरन, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला, पोलीस हवालदार अजय राऊत, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला, तसेच सायबर सेल येथून पोलीस हवालदार गजानन केदारे, पोलीस हवालदार अतुल अजने, गोपाळ ठोंबरे यांनी सदरची कारवाई केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.